Jubilee park येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचं नूतनीकरण होणार असून सोमवार रोजी या प्रकल्पाचं काम सुरू केलं आहे. पहिल्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सोमवारी सायंकाळी विधिवत काढण्यात आला, तर 26 जून रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा काढून सुरक्षितरित्या संग्रहित ठेवण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या टीव्ही सेंटर चौकातील पुतळ्यासह जुबली पार्क येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भडकल गेट येथील पुतळ्याचं नूतनीकरण होणार असून सोमवार रोजी या प्रकल्पाचं काम सुरू करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सोमवारी सायंकाळी विधिवत काढण्यात आला, तर 26 जून रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा काढण्यात येईल. मनपाकडून दोन्ही पुतळे सुरक्षितरित्या संग्रहित ठेवण्यात येतील. इतिहासाच्या अभ्यासकांकडून सल्लामसलत करून हे प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण संसद भवनाच्या संकल्पनेवर आधारित असेल. या सृष्टीमध्ये आंबेडकरांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, त्यांचं साहित्य आणि आयुष्याचे चित्रण असेल. हा प्रकल्प 5 कोटी रुपये खर्चून पूर्ण करण्यात येणार आहे. एकूण 212 चौरस मीटर नूतनीकरण चौथरा 1.5 मीटर उंचीचा असेल, तर चबुतऱ्याची 5 मीटर उंची असेल. पुतळ्याची उंची 4.5 मीटर असेल, तर एकूण उंची 9.5 मीटर असेल. अभिवादनासाठी स्वतंत्र मूर्तीची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंते अशोक येरेकर यांनी दिली आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण राजवाड्याच्या संकल्पनेवरती आधारित असेल. यात महाराजांचे युद्धातील प्रसंग आणि आयुष्यातील महत्त्वाचे क्षण चित्रित करण्यात येणार आहेत. हा प्रकल्प येथील 5 कोटी रुपये खर्चून पूर्ण करण्यात येणार आहे. एकूण 212 चौरस मीटर नूतनीकरण चौथरा 0.9 मीटर उंचीचा असेल, तर चबुतऱ्याची 9 मीटर उंची असेल. पुतळ्याची उंची 5.5 मीटर असेल, तर एकूण उंची 14.5 मीटर असेल. या प्रकल्पामुळे शहराचे सौंदर्य वाढणार आहे आणि नागरिकांना या महानायकांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी एक नवे स्थान सुद्धा मिळणार आहेत. हे विशेष.
2024 या रोजी आपण बघत आहात की या बाबासाहेबांच्या जुन्या पुतळ्याची विधिवत पूजा झालेली आहे. भिक्खू संघ उपस्थित होता आणि ज्या नेत्यांनी म्हणजे आमच्या जयस्वाल साहेबांनी हा फंड 5 कोटीचा मंजूर करून आणला ते सुद्धा उपस्थित होते आणि अनेक दलित बांधव या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे जे आपण आंबेडकर सृष्टी निर्माण करणार आहोत त्या सृष्टीची प्रतिकृती समोरच्या बाहेरच्या समोरच्या पोस्टरवर लावलेली आहे. त्याच्यामध्ये संसद भवन जशी आहे त्याप्रमाणे इथे आपण मिनी संसद भवन तयार करणार आहोत आणि त्या संसद भवनाच्या वर बाबासाहेबांचा पुतळा असेल आणि बाबासाहेबांची पूजा करण्यासाठी एक स्मृतिरूपी छोटा पुतळा तिथे असणार आहे.
संसद भवन घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे, संविधान लिहून बाबासाहेबांनी या जगावर, भारतावर तर नाहीच, तर या जगावर अनंत उपकार केलेले आहे. काही संविधान हे दुसरं तिसरं काही नाही, हे बुद्ध धर्माचं रूप आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी पूर्ण बुद्ध धर्माचा सार घेऊन जे कलम लिहिलेले आहेत त्याप्रमाणे आपला भारत देश आज सुजलाम सुफलाम आणि शांतप्रिय चाललेला आहे. फक्त संविधान रूपी चालवण्यासाठी जे शासन लागतंय, बाबासाहेबांनी सांगितलं की शासनाची शासनकर्ती जमात व्हा, याच्यामध्ये आमचा समाज मागे आहे, ही खंत आहे. पण हा जो काही चौक आहे हा अतिशय सुंदर असा आहे. आजपासून बराबर 12 महिन्याच्या आत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा आम्ही कसोशीनं आणि आटोक्याचा प्रश्न करणार आहोत, दिवस रात्र राबून.
पण अशा पूर्णकृती बाबासाहेबांनी या ठिकाणी बनवलेला आहे काही पहिल्यांदा असं म्हणजे
याच्या आधी बनलेला आहे बऱ्याच ठिकाणी, दिल्लीला आहे, महूला आहे, परंतु संसद भवनाची प्रतिकृती जी आहे ती बनलेली नाही. आपल्या औरंगाबाद शहरामध्येच म्हणजे संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा बनत आहे, महाराष्ट्रात पहिल्यांदा बनत आहे. ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे.